नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Palus शहर स्वाभिमानी विकास आघाडीच्या वतीने पलूस नगर परिषदेने प्रसिद्ध केलेला प्रारूप विकास आराखडा रद्द व्हावा या मागणीचे लेखी निवेदन पलूस नगर परिषदेचे मुख्याधिकारी प्रारूप विकास आराखडा नियोजन समिती यांना देण्यात आले. नगरपालिका बरखास्त होऊन 3 वर्ष पूर्ण झाली. या काळात प्रशासकीय ठराव नंबर 90 द्वारा पलूस नगर परिषद व प्रारूप विकास आराखडा घोषित केला असून पलूस नगर परिषदेच्या गावठाणी हद्दीच्या दक्षिणेस व उत्तरेस नैसर्गिकरित्या अस्तित्वात असलेल्या नगर परिषद दफ्तरी नोंद असलेला रिंग रोड आहे, त्याचा सर्वे होऊन तोच रस्ता विकसित करण्यात यावा व शेती जमिनीमधून गेलेला रिंग रोड रद्द व्हावा. शेतकऱ्यांची व नागरिकांची मागणी नसताना शेत जमिनीमधून हेतू परस्पर काढलेले 15 मीटर, 24 मीटर, 12 मीटर, 18 मीटर हे रोड रद्द व्हावेत व अस्तित्वात असलेले रस्ते विकसित व्हावेत. पलूस नगर परिषद हद्दीचा विचार करता ग्रीन झोन जमीन कमी केली असून येलो झोन 4 पट वाढवलाय. प्रारूप विकास आराखडा तयार करत असताना सर्व नागरिकांना विश्वासात घेऊन विकास आराखडा तयार करणे गरजेचे होते, तसे झाल्याचे दिसून येत नाही. नगर परिषदेने प्रसिद्ध केलेल्या प्रारूप विकास आराखड्यातील नकाशा व वहिवाटीस असलेल्या गटांच्या सीमारेषा यामध्ये मोठी तफावत दिसून येते. नगर परिषद हद्दीचा व लोकसंख्येचा विचार केला असता अनावश्यकपणे प्लेग्राऊंड, क्रीडांगण, शॉपिंग सेंटर इत्यादी अनावश्यकपणे दर्शवलेले आहे. आज पलूस शहर स्वाभिमानी विकास आघाडीच्या वतीने माननीय मुख्याधिकारी पलूस नगर परिषद पलूस आणि नगर परिषद प्रारूप विकास योजना आराखडा नियोजन समिती यांना पलूस शहरातील शासनाचे गटविकास विभागाची अधिसूचना RNI Mahabil /2009/31748 दिनांक 26 मार्च 2016 नव्याने अस्तित्वात आली होती आणि आहे. त्यानुसार नगर परिषदेची सार्वजनिक निवडणूक सन 28 डिसेंबर 2016 रोजी घेण्यात आली व त्याचा कार्यकाळ 27 डिसेंबर 2021 रोजी समाप्त झाला असून पलूस नगर परिषद पलूसचे संपूर्ण कामकाज आज अखेर प्रशासक सो यांचे मार्फत सुरू आहे. अशी परिस्थिती असताना दिनांक 13 डिसेंबर 2022 रोजी प्रशासकीय ठराव नंबर 90 द्वारे नगररचना अधिनियम 1966चे कलम 1 अन्वये प्रारूप विकास योजना आराखडा डेव्हलपमेंट प्लॅन प्रसिद्ध केला आहे. तरी सदरचा प्रारूप विकास योजना आराखडा डेव्हलपमेंट प्लॅन रद्द करण्यात यावा या आशयाचे लेखी निवेदन देण्यात आले. याप्रसंगी बापूसाहेब येसुगडे, संग्राम उद्योग समूहाचे अध्यक्ष व पलूस शहर स्वाभिमानी विकास आघाडीचे नेते निलेश विठ्ठलराव येसुगडे, नगरसेवक दिलीप जाधव, नगरसेवक कपिल गायकवाड, चौंडेश्वरी उद्योग समूहाचे संस्थापक सूर्यकांत बुचडे, पलूस तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य शामराव धुमके, उद्योजक अमोल महाजन, प्रगतशील द्राक्ष बागायतदार जीवन मोरे, संग्राम पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन भरत गोंदिल, संग्राम पतसंस्थेचे संचालक विजयभाऊ जाधव, उद्योजक योगेश येसुगडे, उद्योजक गणेश दवळे, ज्येष्ठ मार्गदर्शक शंकर शेंडगे, पलूस ग्रामपंचायत सदस्य शरद शिसाळ, संग्राम पतसंस्थेचे संचालक सर्जेराव पाटील, पलूस शहर ओबीसी संघटना अध्यक्ष धनाजी कुंभार, प्रगतशील द्राक्ष बागायतदार धनंजय पुदाले, डॉक्टर राडे, गुल्लू काका देवळे, सामाजिक कार्यकर्ते सागर सुतार, लक्ष्मी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे चेअरमन अभिजित फाळके, ज्ञानेश्वर देवळे व पलूस नगर परिषद हद्दीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Laxman Patil, 7 Star News, Islampur.